नमस्कार, माझ्या चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत खव्याची बर्फी. त्यासाठी इथे मी पाव किलोपेक्षा थोडासा जास्त खवा घेतलेला आहे. कोणत्याही भांड्याने आपल्याला खवा मोजून घ्यायचा आहे. कढई मी ते गॅसवरती छान गरम करण्यासाठी ठेवलेली होती. आता यामध्ये मी भांड्याने मोजून खवा घातलेला आहे. छान याला मिक्स करून घ्यायचा आहे. खवा मऊ होईपर्यंत आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. त्यानंतर उरलेलाही खवा घालून घेतलेला आहे. आता छान इथे आपला खवा मिक्स झालेला आहे, मऊसूद अगदी. तर यामध्ये आपण चवीनुसार साखर घालणार आहोत. तर त्याच भांड्याने मी इथे साखर मोजून घेतलेली आहे. आता यामधली मी सर्व साखर घालून घेतलेली आहे. तीन हिस्से साखर घालून घ्यायची आणि एक हिस्सा तसाच ठेवून द्यायचा आहे. त्यानंतर आता इथे मी मिक्स करून घेत आहे. छान मंद आचेवरती याला दहा पंधरा मिनिटे छान मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आता यामध्ये बारीक केलेली इलायची घालून घेऊया. इलायची थोडी जास्तच घाला, जेणेकरून करून फ्लेवर छान येतो. आता इथे छान आपल्याला बर्फी घोटून घ्यायची आहे. थोडीशी घट्टसर झाली की आपली बर्फी तयार झालेली आहे. तर इथे मी छान गॅसवरतून उतरून घेतलेली आहे. याला थंड होण्यासाठी दहा पंधरा मिनिटे तसंच ठेवून द्यायचं आहे. तर इथे झाकून तसंच ठेवून दिलेलं होतं. दहा पंधरा मिनिटानंतर आपली बर्फी छान थंड झालेली आहे. आता याला एका ताटामध्ये काढून घेऊया. तर सर्व बर्फी मी एका ताटामध्ये काढून घेतलेली आहे. छान याला फ्रीजमध्ये सेट करून घ्यायचं आहे आणि आपली बर्फी खाण्यासाठी तयार झाली. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. भेटू पुढच्या व्हिडिओ.